कळंबमध्ये विशाल बुद्ध रॅली उत्साहात संपन्न. जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक भगवान तथागत गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टव्या जयंतीनिमित्त दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी कळंब शहरातून व तालुक्यातून सर्व बौद्ध उपासक उपासिकांच्या वतीने विशाल बुद्ध रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. इंद्रनगरमधील लुंबिनी बौद्ध विहारात तथागत गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीस महिलांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून रॅलीस सुरुवात झाली. ही रॅली पुढे इंद्रनगर ते जुने पोलीस स्टेशन, बागवान चौक, सोनार गल्ली, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळ होळकर चौक ते गार्डनमधील पुतळा परिसर येथे तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तीची तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास लहान बालकांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशील व पूजापाठ करून रॅली विसर्जित करण्यात आली. या विशाल रॅलीत शंकर वाघमारे, किशोर वाघमारे, शिवाजी शिरसट, लहू तिरकर, आकाश वाघमारे, पप्पू बचोटे, भारतीय बौद्ध महासभेचे सी आर घाडगे, राजाराम वाघमारे, मारुती गायकवाड, ज्येष्ठ साहित्यिक K V Sarode, Ramesh Bordekar, doctor Shankar Kamble, Mukund Sakhare, प्राध्यापक अरविंद खांडके, सतपाल बनसोडे, बाळासाहेब हौसलमल, सुशील वाघमारे, महेंद्र रणदिवे, माजी नगरसेवक सुनील गायकवाड, राजाभाऊ गायकवाड, प्रमोद ताटे, सुमित रणदिवे, भाऊसाहेब कुचेकर, प्राध्यापक अविनाश घोडके, सुयोग गायकवाड, गौतम सिरसट, माजी नगरसेविका सरला सरोदे, माजी नगरसेविका वनमाला वाघमारे, सुनंदा गायकवाड आणि मनीषा बनसोडेसह आदी शहरातील इंद्रनगर, भीमनगर, कल्पनगर, सम्राट अशोकनगर, यशवंतनगरमधील असंख्य बौद्ध उपासक व उपासिका, बालक बालिका तथा तरुण वर्गांची बहुसंख्येने उपस्थिती होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पंचशील ध्वजाचा, या जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत बुद्धांचा.
तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा.
हो हो निघालाय की.
ज्यांच्यामुळे आपणास हा बौद्ध धर्म लाभला, ज्यांच्यामुळे आपणास हे वैभव प्राप्त झाले, ते आपले विश्ववंदनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला बी काही मुलींच्या हस्ते या ठिकाणी पूजन करण्यात प्रतिमेला या ठिकाणी पूजन करायचे आहे.
चला या इकडे बाजी, चला या इकडे बाकीच्या. मामा
आजची ही आपल्या कळंब शहरातील विशाल अशी ही चौथी रॅली आहे. पहिल्यांदा या ठिकाणी आपल्या आदर्शाच्या प्रतिमेचं पूजन करून आपण या ठिकाणी सामुदायिकरित्या त्रिशरण आणि पंचशील ग्रहण करणार आहोत. तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, द्वितीयं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि, पाना दाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. आज जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे अडुसष्टवी जयंती कळंब परिसरातील तमाम आंबेडकर प्रेमी बौद्ध जनतेच्या वतीने साजरी करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने इंदिरानगर विभागामधून विशाल अशा बुद्ध रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. इंदिरानगरमधून निघालेली ही विशाल अशी बौद्ध रॅली कळंब शहरातील सर्व रस्त्यावरून मार्गस्थ होत बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी येऊन विश्वरत्न तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाचं पूजन करून या ठिकाणी त्रिशरण पंचशील ग्रहण करून आपले आदर्श शांतिदूत तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करण्यात आले. कळंब शहरातील मोठ्या संख्येनं बालक बालिका, महिला मंडळ, पुरुषांची उपस्थिती, भीमसैनिक मोठ्या संख्येनं आजच्या या विशाल अशा धम्म रॅलीमध्ये सहभागी झालेले होते. आज एकत्र येऊन समाजाला एकत्र एकतेचा संदेश देणे हा या पाठीमागचा उद्देश होता. तो उद्देश इंदिरानगरमधील आयोजकांनी सार्थ केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून ही विशाल अशी धम्म रॅली आज कळंब शहराला, कळंब शहराच्या वैभवामध्ये एक नेत्राचं पान फिटेल अशा प्रकारची रॅली आज त्या इंदिरानगरमधील आयोजकांनी संपन्न करून एक एकतेचा चांगला संदेश आपल्या कळंबवासियांना, कळंब तालुक्यातल्या अगर महाराष्ट्र अगर देशातल्या सर्व जनतेला या निमित्तानं दिलेला आहे.